सत्याच्या मोर्चात शरद पवारांची गैरसोय, सुप्रिया सुळे संतापल्या. मुंबईत आज विरोधकांच्या वतीनं सत्याचा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. निवडणूक आयोगाच्या विरोधातील या मोर्चाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार, मनसे अध्यक्ष rajthackeray, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह विरोधी पक्षातील अनेक नेते उपस्थित होते आणि या मोर्चावेळी शरद पवारांची गैरसोय झाल्याचे पाहायला मिळाले. यामुळे खासदार सुप्रिया सुळे संतापल्या. विरोधकांच्या मोर्चाच्या वेळी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची गैरसोय झाल्याचे पाहायला मिळाले. यामुळे खासदार सुळे संतापल्या होत्या. शरद पवार यांची गाडी निश्चित स्थळी न पोहोचल्यामुळे शरद पवार यांच्या नियोजनाची जबाबदारी देण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांवर सुप्रिया सुळे संतापल्याचं दिसून आलंय. शरद पवार हे उद्धव ठाकरे, rajthackeray यांच्यासोबत मोर्चातून चालत आले, मंचावर गेले. त्यानंतर गाडी ठरलेल्या ठिकाणी न पोहोचल्याने सुप्रिया सुळे पदाधिकाऱ्यांवर ओरडल्या. शरद पवार डिव्हायडर ओलांडून आल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी पोलिसांशी बोलून गाडी स्टेजच्या मागे लावण्याची व्यवस्था केली. Bureau report, S B N Marathi, Mumbai.